नमस्कार. अंतरंगातील मनोगतमध्ये आज आपण कवी कुसुमाग्रज यांची चार होत्या पक्षिणी त्या ही कविता पाहणार आहोत. खरं तर प्रत्येकांनाच सौंदर्याबाबत खूप आकर्षण असतं आणि अशा सौंदर्याला बाजूला ठेवून जेव्हा एखाद्या समूहामध्ये एखादाच माणूस किंवा एखादी गोष्ट बाजूला पडते त्यावेळी तिला आपलं महत्त्व हे जाणवतं आणि आपल्या अस्तित्वासाठी ती धडपडत असते. अगदी शेवटच्या क्षणी देखील छोटंसं काम केल्यानंतरही तिला वाटतं की आपल्या जन्माचं सार्थक झालं. हा खरं तर माणसाला दिलेला उपदेश आहे, पण तोच कवी कुसुमाग्रजांनी चार होत्या पक्षिणी त्या या चार पक्ष्यांच्या कवितेतून मांडलेला आहे. चला तर मग पाहूया कवी कुसुमाग्रज यांची चार होत्या पक्षिणी त्या ही कविता. चार होत्या पक्षिणी त्या रात होती वादळी, चार होत्या पक्षिणी त्या रात होती वादळी, चार कंठी बांधलेली एक होती साखळी, दोन होत्या त्यात हंसी राजहंसी एकती, दोन होत्या त्यात हंसी राजहंसी एकती, आणि एकीला कळेना जात माझी कोणती. बाण एक आला कोठून जायबंदी हो गळा, बाण एक आला कोठून जायबंदी हो गळा, सावलीला जाण आली जात माझी कोकिळा. कोकिळेने काय केले गीत झाडांना दिले, कोकिळेने काय केले गीत झाडांना दिले, आणि मातीचे नभासी एक नाते सांधले. ती म्हणाली एकटी मी राहिले तर राहिले, ती म्हणाली एकटी मी राहिले तर राहिले, या स्वरांचे सूर्य झाले यात सारे पावले, या स्वरांचे सूर्य झाले यात सारे पावले. अशी ही कवी कुसुमाग्रजांची चार होत्या पक्षिणी त्या ही कविता तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अंतरंगासोबत. तोपर्यंत धन्यवाद.